नमस्कार, मी वैशाली, Walk With Vaishali या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. थंडगार दह्यात मुरलेले मऊ लुसलुशीत दहीवडे खायला सर्वांनाच आवडतात आणि सध्या तर खूप उन्हाळा आहे, त्यामुळे नक्कीच एकदा हे दहीवडे आपल्या घरी बनले पाहिजेत. चला आज आपण बनवूया थंडगार मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी असे दहीवडे. दहीवडे बनवताना काही स्पेशल टीप देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हे दहीवडे अगदी लुसलुशीत आणि मऊ बनतात आणि जिभेवर ठेवल्याबरोबर लगेच विरघळतात. लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडणारे हे दहीवडे आज आपण बनवणार आहोत. दहीवडे तयार करण्यासाठी दोन वाट्या उडदाची डाळ स्वच्छ निवडून इथे वापरली आहे आणि त्यामध्ये पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ घातल्यामुळे दहीवडे हे एकदम सॉफ्ट होतात. दोन वाट्यासाठी पाव वाटी मुगाची डाळ असेच हे योग्य प्रमाण आहे. दोन्ही डाळी आपल्याला एकत्र करून घ्यायच्या आहेत. एकत्र केलेल्या डाळी स्वच्छ धुवून घेऊन चार ते पाच तासांसाठी पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत. चार ते पाच तासांमध्ये ही डाळ व्यवस्थित भिजते आणि मऊ होते. आता डाळीतील पाणी पूर्णपणे काढून टाकायचे आहे आणि एक तासासाठी भिजलेली डाळ फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायची आहे. भिजलेली डाळ एक तास फ्रीजमध्ये ठेवून नंतर बाहेर काढायची आहे. यानंतर ती आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. ही डाळ फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ती वाटताना एकदम गरम होत नाही आणि वाटताना जास्ती फुलते. ही एक स्पेशल टीप आहे, नक्की वापर करून पहा. अशा प्रकारे सर्व डाळ वाटून घ्यायची आहे. वाटलेल्या डाळीमध्ये एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा जिरे घालून एकत्र करून घ्यायचं आहे. वाटलेली डाळ आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी अशी व्यवस्थित फेटून घ्यायची आहे, त्यामुळे ती हलकी होत जाते. फेटलेल्या डाळीचा छोटा गोळा जर असा पाण्यामध्ये वरती तरंगला तर असे लक्षात येते की ही डाळ हलकी झाली आहे आणि वडे करण्यासाठी तयार झाली आहे. एका वाटीमध्ये असे साधे पाणी घ्यायचे आहे आणि वडे तळताना प्रत्येक वेळेस हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर छोटे छोटे गोळे आपल्याला तळण्यासाठी सोडायचे आहेत.
वडे तळण्यासाठी तेल हे मध्यम गरम करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर वडे सोडायचे आहेत. प्रत्येक वेळेस पाण्यामध्ये हात भिजवून एक एक वडा आपल्याला सावकाश तेलामध्ये सोडायचा आहे. सुरुवातीला तेल हे खूप कडक गरम करायचे नाही आहे, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. सतत उलटपालट करून मध्यम आचेवर हे वडे दोन्हीकडून खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे आतपर्यंत वडे व्यवस्थित शिजतात. अशा प्रकारे बाहेरून कुरकुरीत आणि आतून स्पॉन्जी असा वडा तयार झाला आहे. पाण्यामध्ये चिमूटभर मीठ आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. पाण्यामध्ये हिंग घातल्यामुळे वडे पोटाला बाधत नाहीत. या तयार पाण्यामध्ये तळलेले वडे अर्धा ते एक तासासाठी आता भिजवून ठेवायचे आहेत. अशा प्रकारे सर्व वडे अर्धा ते एक तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. दही वड्यांसाठी आता दही तयार करून घेऊ. हे दही ताजे आणि गोडसर असे असावे, यामुळे दहीवडे एकदम स्वादिष्ट बनतात. दही जास्त घट्ट असल्यामुळे येथे मी पाव कप दूध वापरले आहे. दह्यामध्ये पाव चमचा काळे मीठ, पाव चमचा साधे मीठ आणि अर्धा चमचा धने आणि जिऱ्याची भाजून अशी भरड करून वापरली आहे. यामुळे दह्याला खूप चांगला स्वाद येतो. आणि यानंतर दह्यामध्ये तीन चमचे पिठी साखर घातली आहे. जर आपल्याला गोड चालत नसेल किंवा आवडत नसेल तर साखर कमी घातली तरी चालते किंवा घातली नाही तरी चालते. येथे मी तीन चमचे पिठी साखर वापरली आहे. सर्व जिन्नस घातल्यानंतर दही व्यवस्थित फेटून घेऊन फ्रीजमध्ये ठेवायचे आहे आणि थंडगार दही नंतर आपल्याला वापरायचे आहे. साधारण एक तासानंतर हलक्या हाताने दाबून घेऊन वड्यातील पाणी काढून टाकायचे आहे. यानंतर हे वडे प्लेटिंग करण्यासाठी तयार आहेत. वडे एक तास आरामात पाण्यामध्ये भिजले पाहिजेत, यामुळे हे मऊ होतात आणि नंतर सर्व दही व्यवस्थित शोषून घेतात. आता वड्यावर भरपूर दही घालायचे आहे, चिंचेची चटणी घालायची आहे, आवडीनुसार तिखट घालायचे आहे आणि सजावटीसाठी कोथिंबीर आणि शेव घालायची आहे. एकदम लुसलुशीत मऊ थंडगार दहीवडा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.